शेतकरी मित्रांनो, तुम्ही उन्हाळा कांदा पिकाची लागवड केली आहे. ह्या उन्हाळा कांदा पिकाचं तुम्हाला भरघोस उत्पादन काढायचं आहे, तर आजच्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये उन्हाळा कांदा पिकाला पहिली आणि दुसरी महत्वाची फवारणी, तर याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor, कांदा लागवड उत्पादक शेतकरी, स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या उन्हाळा कांदा पिकाच्या लागवडी माग पुढे झालेल्या आहेत. कशा लक्षात घ्या, काही शेतकऱ्यांना अजून कांद्याची लागवड करायची रोप वावरात आहे. काही शेतकऱ्यांनी उन्हाळा कांदा रोपाची लागवड केली, उन्हाळा कांदा पीक आपलं दहा बारा तीस चाळीस पन्नास दिवसाचं झालेलं आहे. मग ही थंडी देखील पडत आहे, दव धुकं देखील पडत आहे. सकाळच्या टायमाला पाहिलं तर वातावरण थोडंसं नाजूक होत आहे. मग नेमकी उन्हाळा कांद्याची जोमदार वाढ करायची कशी, तर सुरुवातीला पाहूया आपण पहिली महत्वाची फवारणी आणि नंतर न पाहूया दुसरी महत्वाची फवारणी. त्याआधी अजूनही सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे. समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळा कांदा पिकाच्या भरघोस उत्पादन वाढीसाठी आणि कांद्याची जोमदार वाढ होण्यासाठी सध्याच्या टायमाला कांदा पिकाला, ह्या उन्हाळा कांदा पिकाला पहिली जी फवारणी सांगतोय तर ही चाळीस दिवसापर्यंत करायची आहे. मग तणनाशक फवारणी झाल्यानंतर करा किंवा तणनाशक फवारणी करायच्या आधी करा, पण शक्यतो रिझल्ट घ्यायचा असल्यास तणनाशक फवारणी झाल्यानंतर करा. म्हणजे कधी पंचवीस तीस पस्तीस चाळीस दिवसांच्या दरम्यान. ही करते वेळी आपल्याला काय करायचंय, साध्यातली साधी पावडर घ्यायची, तर ती म्हणजे जे बुरशीनाशक घ्यायचंय साफ पावडर प्रतिपंपासाठी तीस ते चाळीस ग्राम याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला कांद्याची जोमदार वाढ दिसून आली पाहिजे, कारण हे दव धुकं सकाळच्या टायमाला बादळ जास्त प्रमाणे पडतंय आणि कांद्याची जोमदार वाढ दिसत नाही. तर कांद्याचा एकंदरीत फुटवा झाला पाहिजे, ग्रेनरी शायनिंग क्वालिटी आली पाहिजे, तर आणि पातींचा फुटवा, त्यासाठी आपल्याला I C L ची ग्रेड घ्यायची आहे अकरा छत्तीस चोवीस प्रतिपंपासाठी शंभर ग्रॅम याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला सीविड प्लस मायक्रोन्यूट्रंट बायोविटा एक्स पी आयचं प्रतिपंपासाठी चाळीस मिली. तर यामध्ये आपल्या कांद्याच्या गाभ्यामध्ये जो मावा होतो किंवा इतरही किडी आहेत, तर याच्यासाठी आपल्याला घ्यायचं प्रोपेक्ट सुपर प्रतिपंपासाठी तीस मिली. अशा पद्धतीचं हे कॉम्बिनेशन एकत्र करा आणि हीच फवारणी तुमच्या कांदा पिकाला करा.
मागच्या वर्षी काही शेतकऱ्यांनी आपली ही फवारणी केली होती ना, नंबर एक रिझल्ट. वीस ते पंचवीस दिवस पुढं ही फवारणी केल्यानंतर गरजही पडली नाही काय फवारणी करायची. ही फवारणी नक्की करा. फवारणी करते वेळी आधी पाणी भरा आणि दुसऱ्या दिवशी वापसा कंडिशन मध्ये ओल्या रानात करा, नंबर एक रिझल्ट. आता काही शेतकऱ्यांचे कांदे हे चाळीस दिवसापासून पुढे गेलेले आहेत, तर आता मात्र दांडमांड पोगरदार झाला पाहिजे, पातींची संख्या वाढली पाहिजे, पातींचा फुटवा निघाला पाहिजे आणि ह्या वातावरणामध्ये कांदा थोडा आचकला असेल ना, हा जबरदस्त डेव्हलप झाला पाहिजे. याच्यासाठी अवतार पावडर प्रतिपंपासाठी आपल्याला चाळीस ते पन्नास ग्रॅम, यामध्ये आपल्याला जे फियाटचं कॅल्फॉस प्रतिपंपासाठी पन्नास मिली याप्रमाणे. तर यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे तर ते म्हणजे एक जबरदस्त आणि महत्त्वाचं कीटकनाशक कॉम्बो करून घ्यायचं. तर ते कीटकनाशक घेते वेळी आपल्याला मार्शल प्लस लान्सर गोल्ड हे घ्यायचं आहे आणि याची फवारणी करू शकतो आपण. तर यामध्ये तुम्हाला हे एवढंच कॉम्बिनेशन सांगितले, पण याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे सिलिकॉन, जे काजू आहे ना ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं, प्रतिपंपासाठी पन्नास मिली याप्रमाणे घ्यायचं आहे. आणि हीच फवारणी आपल्याला कांदा पिकाला, उन्हाळ कांदा पिकाला चाळीस दिवसापासून पुढं करायची. नंबर एक रिझल्ट आलेला दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सध्याच्या घडीला ज्या ज्या शेतकऱ्यांनी उन्हाळ कांदा पिकाची लागवड केली, करायची देखील आहे आणि करून चाळीस दिवस झालेले आहेत, पन्नास साठ दिवस झालेले आहेत, काही शेतकऱ्यांनी नुकतीच लागवड केलेली आहे, त्यांना फवारणी करून झालेली आहे ना, या दोन महत्त्वाच्या फवारण्या एकाच व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. दिवसानुसार टप्प्यांनुसार करा. फवारणी करते वेळी आधी पाणी भरा, नंतर न फवारणी करा, किंवा आधी फवारणी करा, दोन तासांनी पाणी भरा, अशा पद्धतीचं नियोजन करा आणि उन्हाळा कांदा पिकाचं भरघोस असं उत्पादन या फवारण्यांद्वारे निश्चित स्वरूपात मिळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.